वरण चकोल्या बनवण्यासाठी सर्वप्रथम कुकरमध्ये अर्धा वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ धुवून घेतलेली आहे. इथे तुम्ही 1 वाटी मूग डाळ किंवा 1 वाटी तूर डाळ पण घेऊ शकता. आता यामध्ये 1 ग्लास पाणी टाकूया, पाव चमचा हळद टाकूया आणि हे सर्व चांगलं शिजवून घेऊया. डाळ शिजेपर्यंत चकलीसाठी लागणारं कणिक मळून घेऊया. त्यासाठी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्यात अर्धा चमचा मीठ टाकते, अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकते आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून टाकते. त्यामुळे चकली मस्त लागते. पोळीसाठी जसं कणिक मळतो तसं हे सर्व मळून घेते. इथे पीठ हे मळून झालेलं आहे, तर 10 ते 15 मिनिटांसाठी हे झाकून भिजत ठेवते. तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेते. डाळ ही शिजून झालेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून घेऊया. वरणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते. 10 ते 12 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या टाकते. 3 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकते. अर्धा चमचा जिरा टाकते आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक तो टाकते आणि थोडासा कढीपत्ता. हे सर्व चांगलं मिक्स करून घेते. 2 मिनिट टोमॅटो मंद आचेवर शिजवून घेते. इथे 2 मिनिट झालेले आहे. टोमॅटो पण थोडा मऊ झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला किंवा काळा मसाला आणि अर्धा चमचा सांबर मसाला, कोणत्याही कंपनीचा टाकू शकतो. हे सर्व मिक्स करून घेते. आता यामध्ये शिजलेली डाळ टाकते.
यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून सर्व उकळून घेते. वरणामध्ये चवीनुसार मीठ टाकते. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकत आहे. तर यामध्ये थोडंसं चिंचेचं पाणी आणि थोडासा गूळ टाकते. हे सर्व मिक्स करून याला उकळी येऊन देते. पीठ हे भिजलेलं आहे, तर आता याची आपण पोळी लाटून घेऊया.
इथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा. आता आपण याची पोळी लाटू.
पोळी ही मीडियम आकाराची लाटायची आहे, जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही. आता पोळीचे काप करून घेऊया. पोळीचे काप करून झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व पिठाच्या पोळ्यांचे काप करून घेऊया. सर्व पोळीचे काप करून झालेले आहेत. वरणाला पण उकळी आलेली आहे, तर यामध्ये सर्व पोळीचे काप एक एक करून टाकूया. सर्व पोळीचे काप हे टाकून झालेले आहे. आता हे सर्व मंद आचेवर 15 ते 20 मिनिट शिजून घेऊया. 15 ते 20 मिनिटात वरण चकोल्या मस्त शिजून झालेल्या आहेत. ते आता एका बाउलमध्ये काढून घेते.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा easily cook with Prachi channel.